नमस्कार मंडळी, गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका फार्मासिस्ट असोसिएशनतर्फे चाणक्य हॉल वाय सी एम रुग्णालय येथे कार्यक्रम घेण्यात आला.
वेगवेगळे त्यांना काहीतरी त्रास असतो किंवा काय, पण काही कॉमेडी जे असतात ना ते नुसतं ते जे मजेशीर गोष्ट ते उचलतात. तर काही जोक आपण ऐकत असतो, काही काही डॉक्टर पण मजा घेत असतात.
यावेळी मनोरंजन कार्यक्रम झाला.
डॉक्टर पण खूप म्हणजे खूप कॉमेडी असतात. आता एखादा पेशंट आला, डॉक्टर डॉक्टर मला वाट आहे, डॉक्टर पण म्हणतो मग पेटो,
पालिका फार्मासिस्ट असोसिएशनतर्फे चाणक्य हॉल वाय सी एम रुग्णालय येथे कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मनोरंजन कार्यक्रम झाला व या कार्यक्रमास माननीय डॉक्टर लक्ष्मण गोफणे, आरोग्य वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर राजेंद्र वाबळे, अधिष्ठाता, वाय सी एम रुग्णालय, मान्य डॉक्टर अभयचंद्र दादेवार, अति आरोग्य वैद्यकीय अधिकारी तथा विभाग प्रमुख, वाय सी एम रुग्णालय, माननीय डॉक्टर उज्ज्वला अंदुरकर, अधीक्षक, वाय सी एम रुग्णालय, माननीय डॉक्टर मनीषा सूर्यवंशी, उप अधीक्षक, वाय सी एम रुग्णालय, डॉक्टर शैलजा भावसार, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर वर्षा डांगे, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी, श्री संतोष कोराड, प्रशासन अधिकारी, पिंपरी चिंचवड मनपा हे उपस्थित होते.
डॉक्टर सारखा म्हणतोय डॉक्टर आहे का, डॉक्टर पण कॉमेडियन असतात, पण काही काही बायका डॉक्टर.
वरील मान्यवरांच्या हस्ते पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर श्री ऋषिकेश
विनंती करतो वाबळे सर, एक दोन मिनिटं सन्मान घेऊन जावा प्लीज, प्लीज सन्मान घेऊन जावा सर. वाबळे सरांचा सन्मान करण्यासाठी मी गाडेकर आणि निकम यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. दादेवार सरांचा सन्मान करण्यासाठी गांगुर्डे आणि अविनाश राठोड यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. गांगुर्डे आणि राठोड यांना विनंती करतो की दादेवार सरांचा सन्मान करायचा आहे.
मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. माननीय डॉक्टर लक्ष्मण गोफणे, आरोग्य वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले की फार्मासिस्ट हा आरोग्य सेवेचा कणा आहे.
धन्यवाद सर. आपल्या सरांचा सरांनी आपण त्यांना तुझ्या वतीने मी आभारी आहे.
तर या वर्षीचे थीम आहे आरोग्याचा विचार करा, फार्मासिस्टचा विचार करा.
यानंतर आपले
याप्रमाणे.
जागतिक जागतिक फार्मसिस्ट दिवसाच्या खरं तर सर्वप्रथम सर्वांना तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि हा दिवस नेहमीच तुम्ही आनंददायी आणि अतिशय आनंदाने तुम्ही साजरा करता, त्याच पद्धतीने ह्या वर्षी साजरा करताना मला दिसत आहे सर्व लोक खूप खुश असतात जागतिक. आणि हे जे ब्रीदवाक्य आहे, आरोग्याचा विचार करा, फार्मसीचा विचार करा, ह्याच्याबद्दल ह्याच्यामध्ये फार्मसिस्टचा विचार करा. हे ब्रीद ब्रीदवाक्य मी दोन हजार पंचवीसच्या जसं डब्ल्यू एच ओचं वाक्य तसं या वाक्य आहे.
जागतिक जागतिक लेवलचे. तर की फार्मसिस्टचा विचार करा, म्हणजे फार्मसिस्ट खरंच आज वरिष्ठ उच्च लेवलवर पोहोचलेले आहेत, हा त्याचा अर्थ असावा असं मला वाटतं. म्हणजे बऱ्याच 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 देशामध्ये म्हणजे डॉक्टर हा आहेच एक पार्ट, परंतु प्रिस्क्राईब प्रिस्क्रिप्शनच फार्मसिस्ट देतात. इव्हन मी काही ठिकाणी स्टाफ नर्स, सिस्टर हे सुद्धा प्रिस्क्रिप्शन देतात. असं मी काही फार देश फिरलेलो नाही, पण असं मला वाटतं. त्यामुळे फार्मसिस्ट हा कुठल्याच मानाने डॉक्टरच्या कमी नाही असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. मी तुम्हाला मागेही या यापूर्वी पण एक माझ्या भाषणात बोललो होतो, आजही पुन्हा बोलेन. जर काय एखाद्या फार्मसिस्टने ठरवलं तर त्या हॉस्पिटलची वाटे लावू शकतो आणि त्या हॉस्पिटलची खूप मोठं नावही करू शकतो. म्हणजे कसं असतं की मी किती भले लिहितो, किती चांगला डॉक्टर आहे मी, पण जे प्रिस्क्रिप्शन देऊन तो व्यवस्थित गोळ्या समजून सांगणारा माणूस हा फार्मसिस्ट असतो. सिस्टर आणि फार्मसिस्ट हे दोन असे व्यक्ती आहेत मेडिकल हेल्थ सिस्टीम मध्ये की ते पूर्णपणे मोठा बॅकबोन आहे. त्याच्यावर अजिबात त्याच्याशिवाय डॉक्टर नाही. म्हणजे त्या दोन व्यक्ती शिवाय डॉक्टर कधीच परिपूर्ण होऊ नाही शकत. डॉक्टर हा आता आपण किती ठिकाणी ज्या ठिकाणी काम करतोय पाहतो, डॉक्टर हा लिहितो, परंतु दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज होताना पेशंट हा डॉक्टरांना thank you म्हणतो, फार्मसिस्टला किंवा सिस्टरला thank you म्हणत नाही. खरं तर त्यांचं खूप मोठं योगदान असतं. जर त्यांनी ते योगदान वेळेत गोळ्या इंजेक्शन किंवा इमर्जन्सीमध्ये बरोबर त्यांनी वेळेत त्यांना सांगणे ह्या गोष्टी केल्या तर खरं तर फार्मसिस्ट हा खूप मोठा वैद्यकीय क्षेत्राचा, क्षेत्राचा, आरोग्य क्षेत्राचा क्षेत्राचा खूप मोठा कणा आहे. आणि असे प्रोग्राम ज्याच्यातून आपल्याला उत्स्फूर्तपणे आपली संघटना किंवा आपली गोष्टी या पुढे येतात, त्याच्यामध्ये आनंद होतो की आपण एकत्रित मिळून आपण काम करतोय किंवा फार्मसी.